वटसावित्री लाडक्या पतीसाठी सावित्रीची वडाला पूजन आणि प्रदक्षिणा. हिंदू धर्मात वटपौर्णिमा सणाचं विशेष महत्त्व आहे. सुवासिनी मोठ्या उत्साहाने हा सण साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. वटपौर्णिमा हा हिंदू संस्कृतीमधील एक अत्यंत श्रद्धेने पाळला जाणारा सण आहे, जो विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्य, सुख समृद्धी आणि अखंड सौभाग्यवतीसाठी पाळतात. हा सण ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. वटवृक्ष हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा प्रतीक मानला जातो. या व्रतामागे महाभारतातील सावित्री आणि सत्यवान यांची प्रेरणादायी कथा आहे. या कथेनुसार सावित्रीने आपल्या दृढ निश्चय आणि भक्तीच्या जोरावर यमराजाकडून पती सत्यवानाचे प्राण परत मिळवले. त्यामुळे वटपौर्णिमा हा व्रत स्त्रीच्या प्रेम, निष्ठा, त्याग आणि सामर्थ्याचे प्रतीक मानला जातो. या दिवशी स्त्रिया पारंपरिक वेशात सजून वटवृक्षाभोवती प्रदक्षिणा घालतात, त्याभोवती दोरा गुंडाळतात आणि त्याची विधिवत पूजा करतात. या पूजेमध्ये कुंकू, फुले, अक्षता, नारळ, गोडधोड यांचा समावेश असतो. या व्रताच्या पूजेची विशिष्ट वेळ, शुभ मुहूर्त असते आणि त्याचे पालन करणे अत्यंत शुभ मानले जाते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.